हनुमान चालीसा दररोज म्हणायला लावा. येतो तुमच्या लक्षात? हे फार प्रेरणादायी आहे. ते रामदास स्वामींचा श्लोक आहे, किती सुंदर भाव आहे बघा त्याच्यामध्ये. ते म्हणतात, मरेक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. एखादा व्यक्ती मेल्यानंतर दुसरा व्यक्ती त्या व्यक्तीच्या निधनानंतर त्या व्यक्तीच्या निधनानं जर शोक व्यक्त करत असेल तर त्यांनी बरोबर हे लक्षात ठेवलं पाहिजे की तो व्यक्ती मेला म्हणजे शोक व्यक्त करणारा काही तिथे राहणार नाही. मरेक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरे ना जनी लोभ रे क्षोभ त्याते, म्हणून जनी मागुता जन्म घेते. तुम्ही मनाचे श्लोक वाचा ना, काय सुंदर भाव आहे महाराज त्या मनाच्या श्लोकमध्ये. प्रभाते मनी राम चिंतेत जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जगी मानवी तो छितो धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. काय सुंदर भाव आहे, ऐका पुन्हा श्लोक. मना वासना दुष्ट कामा नये रे, अरे दुष्ट वासना नको येऊ देऊ. मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, बुद्धीला पाप शोधू नको. मना धर्मता नीती सोडू नको रे, मना मना धर्मता नीती सोडू नको हो. मना अंतरी सार विचार राहो. जय जय रघुवीर समर्थ. एक एक मनाचा श्लोक असा विचार करण्यासारखा आहे. नको रे मना हा क्रोध खेदकारी. मनाचा श्लोक म्हणतो जास्त राग चांगला नाही. नको रे मना हा क्रोध खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी. मनामध्ये काम पण नको जास्त. काम म्हणजे शेतातलं नाही, विकार. नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सदंभ भारू. जय जय रघुवीर समर्थ. जीवन जगायला शिकवतात मनाचे श्लोक, आणि मरत असतात तर मरायला सुद्धा शिकवतात काळे बापू. काय म्हणतात मनाचे श्लोक बघा. देह त्यागिता कीर्ती मागे उरावी. माणूस मेला तर कीर्ती मागे सोडा. देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हीच क्रिया धरावी. एवढंच करा, हीच क्रिया धरा. मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. जय जय रघुवीर समर्थ. तुम्ही बघितलं ना आमच्या पोरांनी आरती म्हणली सुरुवातीला, बघितलं ना?
हा इकडे दगड येऊ राहिले, आमच्या पोराने आरती म्हणली. तुम्हाला असं वाटत बिटत नाही का रे काही थोडंफार की आपण वायाला चाललोय बा? असं कथेमध्ये बसलो आपण, याचं भान राहावं. तुमच्यासारखी ही लहान लेकरं या कोपऱ्यात, हे मुलींकडून आदर्श घ्या. पोरी हो, सकाळी तुम्ही पाणी पिलं की उष्ट अर्धा अर्धा ग्लास यांना द्या तुमचं, जरा गुण येईन थोडासा त्यांना. अरे त्या लेकरांकडून आदर्श घ्या. बघा ह्या पोरी चंचला म्हटलं स्त्रीला, वास्तविक चंचल स्वरूप आहेत, पण बघा ना किती शांत बसल्यात, किती निश्चळ निर्मळ आणि सदोदित बसल्यात. तुम्ही असं वाटलं सगळे ट्रकात भरून न्या, तिकडे शेवाळे लावतात नेऊन उलथ करा ट्रक. गप्प बसा रे लेकराव, पहा उद्याचं भविष्य आहे तुम्ही. तुमच्यामध्ये ज्ञानोबा आहे, तुकोबर आहे, तुमच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, तुमच्यामध्ये धर्मवीर संभाजी महाराज, तुमच्यामध्ये मला काय महाराज येतंय तुमच्या लक्षात? मी याला घेऊन येण्याचं कारणच ते, मला काल कोणीतरी विचारलं, हा सरोदे दादांनी, आमच्या सरोदे एजन्सीवाल्या, ते म्हणे महाराज याला लय लवकर कामाला लावलं. म्हणलं हे कामाला नाही, 22 तारखेपर्यंत सुट्टी आहे. शाळेच्या वेळेत बिलकुल शाळाच, त्याच्यात तडजोड नाही, पण रिकाम्या वेळात समाजात वागण्याची, उठण्याची, बसण्याची लपक पोराला कळली पाहिजे, म्हणून त्याला घेऊन आलो. त्याला कळलं पाहिजे की लोकांसोबत कसं वागावं, समाजात कसं राहावं, समाजात कसं जगावं. हे आपल्या पोरांना, मारवाडी समाज असतो ना, ते सुट्टीच्या दिवशी मुलाला दुकानात घेऊन जातात, आहे की नाही, मुद्दाम. त्याला कळतं लोकांसोबत बोलण्याचा व्यवहार. म्हणून पाहते एवढं हुशार असतं व्यवहारामध्ये, एक एक रुपयाचा हिशोब ठेवतं, निकमी वस्तूला सुद्धा कामी बनवतं. आणि हे व्यवहार चातुर्य पोरांना शिकवण्यासाठी कथा आहे, दुसरं काही नाही. म्हणून मी नेहमी सांगतो, आपण भजन म्हणतो की नाही, आता वेळ आपला झालेला आहे, त्यामुळं चंदन है इस देश की माटी, तपोभूमि हर गाम है, हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है. या देशाची माती चंदन आहे, वंदन करण्याच्या पात्रतेची. म्हणून यांना शिकवा की तुम्हाला देशाचं काय करायचं, अच्छा हा बरं, ठीक आहे ना, आपल्याकडे वेळ आहे अजून. आणि म्हणून या देशाची माती तुम्ही झाकी नाही बनवल्या त्याबद्दल तुमचे आभार. कारण इथं माणसं नाहीत झाकीला, माणसं ऊस तोडीला गेले कारखान्यावर.
उमेद भरपूर आहे पण पुढं कोणी येत नाही. करतात सगळे पण कधी कधी करायला धजत नाही, हे दुर्दैव. नाही बिना केल्याचं उभं राहिलं की एवढं मोठं आहे, हे तळमळीनंच उभं राहिलं आणि चाललं 3 वर्ष, हे चौथं वर्ष आहे. गोरक्षनाथ बाबाची कृपा झाली तुमच्यावर. मला माहिती नाही तुमच्या लक्षात आहे की नाही, पण मी 2 वर्षापूर्वी सांगितलं होतं आणि आता जाता जाता सूचना करून देतो. पुन्हा केला इशारा, जाता जाता सूचना करून देतो. तुम्ही ही कथा माझ्याकडूनच करून घ्यावी असं माझं बिलकुल मत नाही. मी आजही माझ्या मतावर ठाम आहे. तुम्हाला जेव्हा ज्यावेळी ज्या स्थितीला वाटेल आता हे थांबवलं पाहिजे, बिलकुल थांबवा. तुम्हाला ज्यावेळी वाटेल आता ही कथा याच्यात बदल घडवून आणला पाहिजे. एका शेतात एकच बियाणं पुन्हा पुन्हा पेरलं की ते रापत नाही. 4-5 वर्ष कपाशी एका शेतात घातली की मग त्याच्यात बदल करावा लागतो, मक्का घालावा लागते. तर तुम्हाला जर वाटत असेल पुढच्या वर्षी यात मक्का पेरावी तर बिलकुल पेरा. मी माझ्या मतावर आजही ठाम आहे, तुमच्यावर अजिबात बंधनं नाहीत, पण काम श्रद्धेनं, आस्थेनं, जिव्हाळ्यानं आणि प्रेमाने करा. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. ही माणसं श्रद्धेच्या आकसापोटी येतात, ही माणसं श्रद्धेच्या भावाने समर्पित होतात, समर्पण करतात. तुम्ही सगळेजण गोरक्षनाथावर श्रद्धा आहे म्हणून झटतात आणि आम्ही त्याच्या नावाखाली एकत्र येतो. हल्ली पैसा संपत्ती गौण आहे जगामध्ये, पैशाला पूर आला जगात आणि पैशाने सगळं काही मिळत नाही. रोजानाही माणूस आणला तर तो ज्यांनी रोजानं लावलं त्याला क्षमतेपेक्षा अधिक बोलू देत नाही, क्षमतेपेक्षा जास्त बोललेलं त्याचं ऐकून घेत नाही रोजंदार. येतं तुमच्या लक्षात? त्यामुळे हे सगळं त्याच्या नावाखाली चाललेलं आहे. त्याची इच्छा असेल तिथपर्यंत चालवा, फक्त आळस नका करू. 99 कामं बरोबर करताना एक काम पांगवतात. आता एवढासा विषय होता झाकीचा आणि त्याच्यासाठी पाहिजे होते भरतरीनाथ आणि गोरक्षनाथ. पिंगला तर आम्ही कॅन्सल केला का, कारण प्रश्न असा होता पिंगला कोणाला बनवायचं. आणि मला असं वाटतं विषय जर टाकला असता तर तुमच्यापेक्षा यांनी पहिला नंबर काढला असता. याच्यातली एखादी माऊली म्हणली असती मी बनते पिंगला, बनले असते की नाही? चला ते झालं, आता काही बनवायचं नाही, पण खरं सांगा बनले असते की नाही? ते हो म्हणताय तिथं, बनता का मग? आता वेळ नाही. कुणीतरी बनलं असतं पिंगला. रात्रभर गोंधळ चालला बैठकीचा, भरतरीनाथ महाराज गोरक्षनाथ महाराज, भरतरीनाथ महाराज आणि गोरक्षनाथ महाराज. जर हे दोन पात्र आज झाकीमध्ये बनवता आले नसेल तर याचा अर्थ आपण गोरक्षनाथाच्या आणि भरतरीनाथाच्या तत्वाला जोपासत नाही आणि आपण तत्वाचं अनुपालन करत नाही, असाच घ्यावा लागेल. धाडस लागतं ना भरतरीनाथ गोरक्षनाथ बनायला. आज गोरक्षनाथ बनताना उद्या दुसऱ्याच बांधारक वारताना कच जमन ते.
आचरण करावं लागेल ना जसं आहे तसं. आणि म्हणून त्या गावातले लोक दुःख व्यक्त करू लागले आणि सांगू लागले समजून की महाराज, आजा गेला पंजा गेला बाप मसना गेला, बाप मसना गेला. काकडा म्हणतो की नाही आपण, तर काकड्यामध्ये एक प्रमाण आहे. उठा उठा जागा पहाटे भयाले मोठे, भयाले मोठे, पंढरी वाचूनी तुझा ठाव नाही कोठे,
पंढरी वाचूनी तुझा नाही कोठे.
उठा उठा जागा पहाटे भयाले मोठे, पंढरी वाचून तुझा ठाव नाही कोठे. काळाचं परचक्र जे आहे ते कायम चालू आहे आणि त्याच्यामध्ये आतापर्यंत अनेक जण गेले. महाराज म्हणतात बहुत जण गेले नाही आले. आतापर्यंत बरेच जण गेले पण ते पुन्हा परत परतून आले तर कोणाचा निरोपही आला नाही की कोण कोण गेलं आणि त्यांनी निरोप पाठवला. अरे बरेच जण गेले ते पुन्हा परत आले नाही. कौरव पांडव दादा गेल्या गेले कोण्या पंथी. मी आलो रायाचा जोशी त्याच्यामध्ये म्हणलं, आणि तुम्ही आम्ही सगळे जाऊ मागे कोणी न राहती. आपल्यापैकी सगळे जण जाणार आहेत, त्यामुळे काही शोक करण्याची गरज नाही.
काही थोडा बहुत लाग पाठ करा भक्ती भाव धरा बळकट, ध्यान लावून जरी करणे असेल थोडं शेवट. काही थोडा बहुत लाग पाठ करा भक्ती भाव धरा बळकट,
पिंगला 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 असं म्हणत भरतरीनं निर्वाण मांडलेलं आहे. आणि ही वार्ता मिथुडेला धूत जाऊन सांगतात. विक्रमराजाला कळतं, विक्रमराजा परत येतो. शुभविक्रम, सुमती, प्रधान आणि विक्रमादित्य हे अवंतिका नगरीमध्ये आल्यानंतर स्मशानात जाऊन पिंगलेच्या संबंधाने शोक व्यक्त करतात. मुलीचे सर्व प्रकारचे गुण त्या ठिकाणी आठवत आठवत मुलीचा बाप अर्थात पिंगलेचा बाप दुःख व्यक्त करतो. आणि अशा वेळी राजाला समजून सांगितलं जातं. 12-13 दिवस 10 दिवस निघून जातात, उत्तरक्रिया संपन्न होते. 13व्या दिवशी जाती भोजन केल्या जातं, दानधर्म केल्या जातं. विक्रमादित्य राज्यासनावर येऊन बसतो. पण 13 दिवस होतात, अजूनही भरतरी स्मशान सोडत नाही. असं करता करता 13 दिवसाचा काळ फार कमी आहे. 12 वर्ष भरतरी स्मशानातच राहतात. काय वैराग्य असेल. त्याग जर झाला तर इतका झाला पाहिजे, नाही तर पोचट नको. 12 वर्ष स्मशानात राहिले बायकोच्या चितेजवळ. असे भरपूर त्यागी माणसे त्या जगामध्ये. तसं स्मशान निर्लेप ठिकाण आहे, स्मशान निर्भय ठिकाण आहे. लोक म्हणतात स्मशानात भीती असते. अरे मी म्हणेल स्मशान भयमुक्त असतं. काय मत आहे तुमचं? म्हणून तर या देशाची, या राष्ट्राची शान, कारुण्य सिंधू, महान व्यक्तित्व सिंधुताई सपकाळ माई स्मशानात जाऊन झोपायची का? तिला माहिती होतं मी जर रोडवर झोपले तर हे बलात्कारी मला त्रास दिल्याशिवाय राहणार नाही, पण मी जर स्मशानात जाऊन झोपले तर भूताच्या भयानं रात्री तिकडे कोणीच येणार नाही. आणि म्हणून माई म्हणते, त्या मेलेल्या भूतांपेक्षा ही जिवंत भूतच फार त्रासदायक असतात, जी निर्भयासारखी प्रकरणं घडवतात, जी कोपर्डीसारखी प्रकरणं घडवतात, जी लहान लेकरांना सुद्धा अत्याचाराच्या श्रेणीतून सोडत नाही. येतंय तुमच्या लक्षात? 12 वर्ष स्मशानामध्ये भरतरी आहेत.
झाडाचे पानं गवत भक्षण करून 12 वर्ष माझी पिंगला कुठे गेली, देवा पिंगला तुला कशी आवडली असं म्हणून रात्रंदिवस शोक करत पिंगलेचा विसर न पडता आणि त्या ठिकाणी भर्तरीनाथ बसलेले आहे. 12 वर्षाच्या कालावधीनंतर सूर्याला वाईट वाटलं आणि भगवान सूर्यदेव दत्तात्रयाकडे येते झाले. महाराज, माझा मुलगा 12 वर्षापासून उद्वेगात आहे. एरी म्हणे जी द्विजोत्तमा, ज्ञानलतिकेच्या फळद्रुमा, जाणता सुनी पुसस आम्हा ज्ञानत्व घेऊन, तरी तव शिष्य जो भरतरी, त्याची कैशी झाली परी, ते हृदयानुनिहिता ते वरी विलोकी महाराजा. सूर्यदेव म्हणतात, दत्तात्रया आता तरी त्याला सांभाळा माझ्या मुलाला, 12 वर्षापासून एका जागेवर आहे. दत्तात्रय म्हणतात, चिंता करू नका, माझा शिष्य आहे मच्छिंद्रनाथ आणि मच्छिंद्रनाथाचे शिष्य आहे शिवयोगी गोरक्षनाथ, आणि ते गोरक्षनाथ महाराज महिभ्रमंती करत आहेत, तीर्थयात्रा करत आहेत. आणि तीर्थयात्रा करता करता श्री गोरक्ष महाराज भर्तरीनाथाला या द्विधा स्थितीतून बाहेर काढण्यासाठी अगदी बिलकुल आता भर्तरीनाथाजवळ जातील आणि भर्तरीनाथाला खरं काय ते कळून देतील. एक चान्स अजूनही तुमच्याकडे झाकी करण्याचा सोडतो, जर मनात असलं तर, नसलं तर उरकून घेतो. होईल का? ठीक आहे, झाली तर स्वागतच आहे, नाही झाली तरी स्वागत आहे. आणि म्हणून उद्याच्या कथेमध्ये भर्तरीनाथाला समजून सांगण्यासाठी गोरक्षनाथ महाराज मटकं घेऊन येतील, पडण्याचं नाटक करतील, मटक्याला फोडून घेतील आणि माझं मटकं गेलं, माझं मटकं गेलं, फार आवडतं होतं, जीव लावत होतं, तो होतं म्हणून जीव लागत होता, ते गेलं, आता करमत नाही, मी आत्महत्या करू का, अशा पद्धतीची वल्गना करतील, उपहास विटंबन करतील. भर्तरीनाथ ते सगळं दृश्य पाहून गोरक्षनाथ वेडे आहेत म्हणून गोरक्षाकडे पाहून हसतील आणि काय त्या मटक्याकरता रडता असं म्हणून त्यांचं विडंबन करतील. तेव्हा मी मटक्याकरता रडतो आणि भर्तरी तू कशासाठी रडतोय 12 वर्षापासून? मग त्यांना मूळ बोधावर आरूढ करतील. ती कथा उद्या होईल आणि याच कथेनं समारोपाकडे आपण जाऊ. पहिला, दुसरा, आजचा तिसरा ना, आजचा तिसरा दिवस, उद्याचा चौथा समारोप. उद्या कथा समारोपाकडे जाईल. परवाला महाराष्ट्र भूषण इंदुरीकर महाराजांचं कीर्तन होईल. महाप्रसादही परवालाच आहे, परवाला महाप्रसादही राहील. नेहमीच्या नियमाप्रमाणे ज्यांच्याकडे वर्गणी राहिली आहे त्यांनी उद्या संध्याकाळपर्यंत म्हणजे कथेपर्यंत जमा करावी, कारण परवा रात्री महाराजांच्या